shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणेश चतुर्थीनंतर तिसऱ्या दिवशी गौरीचे आगमन होते. हा 3 दिवस चालणारा हा उत्सव आनंदात आणि मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो. भाद्रपद शुद्ध सप्तमीला अनुराधा नक्षत्रात गौरी आव्हान केले जाते. ती एकटी येत नाही तर त्या दोघी बहिणी येतात, म्हणून त्यांना ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी असे म्हणतात. गौरी ही गणपतीची आई म्हणजेच साक्षात माता पार्वती आणि माता लक्ष्मीची थोरली बहीण मानली जाते. प्रत्येक घरात आपापल्या चालीरीती, कुळधर्म, कुळाचार यांचे पालन करून गौरीचे आव्हान, पूजन आणि विसर्जन केले जाते. काही घरांमध्ये गणपती बसवत नाही, परंतु गौरी या आवर्जून बसवल्या जातात. माहेरवाशीण म्हटल्या जाणाऱ्या गौरींचा मनोभावे पाहुणचार केला जातो. काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मी देखील म्हणतात. गौरी आगमनाच्या दिवशी महालक्ष्मीची स्थापना करतात. तसेच या सणासाठी मुली माहेरी देखील जातात. कोकणात किंवा इतर काही भागांमध्ये फुलांच्या गौरींची पद्धत आहे. नदीवरून 5 खडे आणि गौरींची फुलं आणली जातात. त्या फुलांची घरी आणल्यावर पूजा केली जाते आणि त्याची गौर बांधतात. तिला साडी, दागिने, मुखवटा घालतात. काही भागात मूर्तींची पूजा होते. बऱ्याच भागात लाकडी गौरी असतात, मुखवटे सुद्धा असतात. दरवर्षी त्यांना साडी नेसवून अगदी देवाप्रमाणे नटवतात. महिला आपल्या गौरीचा साज शृंगार सुद्धा अगदी प्रेमाने करत असतात. यंदा 2025 मध्ये रविवारी 31 ऑगस्टला गौराईचं आगमन होणार आहे. सोमवारी 1 सप्टेंबरला गौरीचं पूजन आणि नैवेद्य असणार आहे. तर मंगळवारी 2 सप्टेंबरला गौराईचं गणपतीसह विसर्जन करण्यात येणार आहे. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे. गौराईचं आगमन कोणत्या शुभ मुहूर्तावर करावे, तसेच या दिवशी कोणती वेळ अशुभ असणार आहे, या अशुभ काळामध्ये आपल्याला चुकूनही गौराई म्हणजेच गौरी घरामध्ये घेऊ नका, कारण प्रत्येक दिवशी एक विशिष्ट काळ असा राहू काळ मानला जातो आणि राहू काळ हा प्रत्येक पूजेसाठी अशुभ काळ मानला जातो आणि म्हणून धार्मिक मान्यतेनुसार राहू काळामध्ये कोणतीही पूजा विधी करू नये असं म्हटले जाते. म्हणून या ज्येष्ठा गौरी आगमनाच्या दिवशी कोणती वेळ राहू काळ असणार आहे, शुभ मुहूर्त कोणता असणार आहे, तसेच गौराई पूजन करण्यासाठी सुद्धा कोणता शुभ मुहूर्त असणार आहे, गौराई विसर्जन करण्याचा कोणता शुभ मुहूर्त असणार आहे, कोणत्या वेळेत गौराई विसर्जन करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला गौरी आव्हान केले जाते. यंदा गौरी आव्हान 31 ऑगस्ट रोजी आहे. या दिवशी महिला गौरी देवीची मूर्ती घरी आणतात. देवीची मूर्ती घरी आणण्यापूर्वी लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढले जातात आणि त्यानंतर देवीची मूर्ती घरामध्ये आणली जाते. तर ज्येष्ठा गौरी आव्हान रविवारी 31 ऑगस्ट रोजी आहे. या दिवशी गौरीचे आगमन संध्याकाळी 5:25 करायचं आहे, कारण 5:25 चंद्र अनुराधा नक्षत्रात गौरीचं आगमन करावे असे म्हटले जाते. म्हणून तुम्हाला या 31 ऑगस्टला रविवारी 5:25 गौरीचं आगमन जे आहे तर ते करायचं आहे. तसेच या दिवशीचा राहुकाळ असणार आहे दुपारी 5:08 ते संध्याकाळी 6:44 राहुकाळ आहे. राहुकाळ हा एक अशुभ काळ मानला जातो आणि या वेळेत कोणतीही पूजा करू नये, म्हणून तुम्हाला या राहू काळामध्ये चुकूनही गौरी घरामध्ये घ्यायच्या नाहीत. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की राहू काळामध्ये कोणतीही पूजा पाठ करू नये, त्या पूजेचा आपल्याला फळ प्राप्त होत नाही, म्हणून आपल्याला राहू काळ जो आहे तर तो पाळायचा असतो. परंतु राहू काळ हा प्रत्येक शहरानुसार वेगवेगळा असतो, थोडी वेळ जी आहे तर ती मागे पुढे असते, म्हणून तुमच्या शहराची जी काही राहू काळाची वेळ असणार आहे तरी तुम्हाला पाहून घ्यायची आहेत आणि त्यानुसारच तुम्हाला ज्येष्ठा गौरीचं आगमन जे आहे तर ते आपल्या घरामध्ये करायचं आहे. यानंतर 1 सप्टेंबरला म्हणजेच सोमवारी गौरी पूजन असणार आहे. तर गौरी पूजन करण्यासाठी शुभ मुहूर्त सकाळी 5:59 ते संध्याकाळी 6:43 आहे. पूजेसाठी एकूण कालावधी 12 तास आणि 43 मिनिटांचा असणार आहे. परंतु या 12 तासामध्ये तुम्हाला दुपारी 4:44 ते संध्याकाळी 6:19 राहू काळ असणार आहे आणि म्हणून हा राहू काळ सोडून तुम्हाला या गौरींचं पूजन जे आहे तर ते करायचं आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे प्रत्येक शहराचा जो राहू काळ जो आहे तर तो थोडाफार वेगळा असू शकतो, त्यामुळे ती वेळसुद्धा तुम्हाला कॅलेंडरमध्ये बघून घ्यायची आहेत आणि त्यानुसारच तुम्हाला गौरी पूजन जे आहे तर ते करायचं आहे. यानंतर 2 सप्टेंबरला मंगळवार आहे, तर या दिवशी गौरी विसर्जन आहे.
या दिवशी विसर्जन करण्यासाठी मुहूर्त सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजून 41 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि या वेळेमध्ये तुम्ही गौरी विसर्जन जे आहे तर ते करू शकता. या दिवशी संध्याकाळी 7 वाजून 55 मिनिटांनी ज्येष्ठ नक्षत्र जे आहे तर ते संपणार आहेत आणि त्यामुळे आपल्याला या 2 सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी संध्याकाळी 6 वाजून 41 मिनिटांपर्यंतच गौरी विसर्जन जे आहे तर ते करायचं आहे. तसेच 2 सप्टेंबरचा राहू काळ असणार आहे दुपारी 3 वाजून 8 मिनिटांपासून ते 4 वाजून 42 मिनिटांपर्यंत, म्हणून या वेळेमध्ये तुम्हाला गौरी विसर्जन जे आहे तर ते करायचं नाही असे पारंपरिक ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले गेले आहेत. म्हणून हा राहू काळ सोडून तुम्ही दिवसभरामध्ये गौरी विसर्जन जे आहे तर ते करू शकता. गौरी देवीला शक्ती, सौंदर्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गौरीची पूजा केल्याने कुटुंबामध्ये अखंड सौभाग्य, विवाहिक आनंद, संपत्ती आणि समृद्धी येते असे म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार जेव्हा स्त्रिया राक्षसांच्या अत्याचारांनी त्रस्त झाल्या होत्या त्यावेळी त्यांनी देवी गौरीचा आश्रय घेतला. देवीने त्यांचे रक्षण आणि वाईट शक्तीचा नाश केला. तेव्हापासून हा सण सुरक्षितता, आनंद आणि विवाहिक समृद्धीसाठी अगदी आनंदाने, उत्साहाने साजरा केला जातो. या गौरी आव्हानावेळी काही चुका ज्या आहेत तर त्या अजिबात करू नये. गौरी आव्हानावेळी स्वच्छता पाळावी. गौरी आव्हानाचा मुहूर्त हा कधीच चुकवू नये. नित्यनेमाने पूजा करावी. पूजा करताना कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. मांसाहार करणे आवर्जून टाळावे आणि पवित्र्याची विशेष काळजी घ्यावी. तर अशी ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.